नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Chav या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत खान्देश स्पेशल रेसिपी आणि ती म्हणजेच वरणबट्टीची रेसिपी. अगदी खमंग खुसखुशीत बट्टी कशी तयार करायची ते आज आपण आपल्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. चला तर मग रेसिपीकडे वळूया. बट्टीसाठी आपण घेणार आहोत तीन वाटी गव्हाचं पीठ, जे आपण रेग्युलर चपातीसाठी यूज करतो. तीन वाटी गव्हाचं पीठ घेतल्यावर आपण त्यात एक वाटी जाड रवा घालणार आहोत, जेणेकरून आपली बट्टी अगदी रवाळ येईल. रवा हा आपल्याला जाडच वापरायचा आहे. आता आपण त्यात एक चमचा ओवा हातावर क्रश करून घालून घेणार आहोत, जेणेकरून ओव्याची छान चव बट्टीमध्ये उतरेल. त्यात आपण धणे आणि शोप यांची जाड भरड दोन ते तीन चमचे घालून घेणार आहोत. आपण यात पांढरे तीळ घालणार आहोत, दोन ते तीन चमचे आवडीनुसार घालू शकता. पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग, चवीनुसार मीठ घालणार आहोत. आणि आता याला आपण मोहन देऊन घेणार आहोत. मोहन तुम्ही तुपाचंही देऊ शकता, मी इथे तेलाचं मोहन देऊन घेणार आहे. तेलाच्या पळीने तीन पळी तेल मी घालून घेतलेलं आहे. आणि आता त्यात घालणार आहे चिमूटभर किंवा पाव चमचालाही कमी असा खाण्याचा सोडा. आता आपण हे सगळं मिश्रण कोरडंच एकत्र करून घेणार आहोत. आपण दिलेलं तेलाचं मोहन हे संपूर्ण पिठाला व्यवस्थित लावलं गेलं पाहिजे, जेणेकरून आपली बट्टी ही अतिशय रवाळ आणि खुसखुशीत येईल. अगदी सर्व बाजूने आपण या पिठाला मोहन लावून घेणार आहोत. हे व्यवस्थित मिक्स केलं की आपल्या पिठाची अशी मूठ बांधली जाते, म्हणजेच आपलं दिलेलं मोहन हे योग्य आहे. आता आपण हे पीठ भिजवून घेऊयात. थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ भिजवूयात. बट्टीचं कणिक मळताना ते चपातीच्या कणकेपेक्षा थोडं घट्ट असलं पाहिजे. जर ते चपातीच्या कणकेसारखं मऊ भिजवलं तर आपली बट्टी चिवट होऊ शकते, म्हणून आपण बट्टीचं कणिक मळताना ते थोडं कडकच मळूयात.
आता आपलं कणिक मळून तयार झालेलं आहे. आता आपण कणकेला तेलाचा हात लावून घेऊया. आता आपण संपूर्ण पिठाला कणकेला तेलाचा हात लावून घेतलेला आहे. आता आपण हे बघू, तुम्ही बघू शकता पीठ आपलं छान कडक मळलं गेलं आहे. आता आपण वरणासाठी तुरीची डाळ शिजवून घेऊयात. यासाठी मी एक वाटी डाळ तुरीची धुवून स्वच्छ धुवून त्यात टमाटाची अर्धा चमचा हळद, चिमूटभर हिंग घालून घेतलेला आहे. थोडं लहान चमचा आपण त्यात तेल घालून घेऊया आणि आपण ही डाळ आता कुकरमध्ये शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण आता आपल्या कणकेचे लहान लहान आकाराचे गोळे करून घेऊया. गोळे हे खूप चिकणे करू नका, थोडे ओबडधोबडच करा. आता आपण ह्या गोळ्यांना इडली पात्रात स्टीम करून घेऊया. इडली पात्राला आपण तेल लावून घेतलंय तरी देखील प्रत्येक कणकेच्या गोळ्याला आपण थोडं थोडं तेल लावून घेणं घेणार आहोत, जेणेकरून बट्टी ही एकमेकांना चिकटणार नाही. आता आपण सगळे पिठाचे गोळे हे स्टीमरमध्ये स्टीम करायला ठेवून दिलेले आहेत. आता आपण त्याला पंधरा ते वीस मिनटं स्टीम होऊ देऊया मध्यम आचेवर. इकडे आपली डाळ शिजलेली आहे आणि आता आपण तिला घोटून घेऊन फोडणी देऊन घेऊया. पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता त्यात आपण फोडणीसाठी घालणार आहोत दोन लहान चमचे तेल. तेल गरम झालं की त्यात आता आपण अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, एक हिरवी मिरची आतून कट देऊन घेतलेली आणि कढीपत्ता हे सगळं घालून घेणार आहोत आणि त्याचबरोबरीने हिंग घालून घेणार आहोत चिमूटभर. आता आपण त्यात शिजलेली डाळ घालून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता आपली बट्टी अगदी छान वाफलेली आहे. आपण त्याला लहान लहान आकारात तुकडे करून घेऊया. आपल्याला हवे त्या आकाराचे आपण तुकडे करून घेऊ शकतो. तुम्ही बघू शकता किती छान जाळी पडली आपल्या बट्टीला, अगदी खरपूस जाळीदार असे आपली बट्टी दिसते. आता आपण उभे काप देखील करून घेऊया.
अगदी छान वाफाळती अशी बट्टी दिसते आहे, तुम्ही बघू शकता जाळी. आता आपण तेल तापवत ठेवलेलं आहे आणि तेल तापलं की आपण कढईत बसतील इतके बट्टीचे तुकडे घालून ते तळून घेणार आहोत. पण बट्टी तळताना ती अगदी मीडियम फ्लेमवर तळा, जेणेकरून बट्टी आतपर्यंत खुसखुशीत तळल्या जाईल. जर आपण गॅसची फ्लेम हाय ठेवली तर बट्टी वरून लाल दिसेल, पण आतून मात्र ती खरपूस तळली जाणार नाही. यासाठी आपण मीडियम फ्लेमवर आठ ते दहा मिनटं व्यवस्थित बट्टी तळून घेऊया. आपली बट्टी छान गोल्डन ब्राऊन रंगापर्यंत तळली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ते एका डिशमध्ये काढून घेऊया. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की घरी ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.